राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजित पवार यांचे आज सकाळी बारामती येथे झालेल्या भीषण विमान अपघातात निधन झाले आहे. आज बुधवार सकाळी हे खाजगी विमान Learjet पंचेचाळीस मुंबईहून बारामतीला येत होते. सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटेच्या सुमारास बारामती विमानतळावर लँडिंग करत असताना तांत्रिक बिघाडामुळे विमान धावपट्टीवरून घसरले आणि त्याला भीषण आग लागली. या अपघातात उपमुख्यमंत्री अजित पवार, त्यांचे खाजगी सचिव, अंगरक्षक आणि दोन वैमानिकांसह विमानातील सर्व सहा जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. घटनास्थळी मदतकार्य त्वरित पोहोचले, परंतु अपघाताची तीव्रता इतकी भीषण होती की कोणालाही वाचवता आले नाही. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली असून राजकीय वर्तुळातून तीव्र दुःख व्यक्त केले जात आहे. या दुर्घटनेत अजित पवार यांच्यासह विमानातील एकूण सहा जणांचा मृत्यू झाल्याची अधिकृत माहिती नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाने D G C A दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाची बातमी कळताच उल्हासनगर, टिटवाळा, आंबिवली आणि अंबरनाथ येथील व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवली आणि तीव्र शोक व्यक्त केला.